नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की तलाठी भरती तसेच येणाऱ्या सर्व सरळसेवा भरती, येणाऱ्या महानगरपालिका भरती किंवा ज्या इतर भरती आहेत त्याच्याबद्दल आपण इथे बघणार आहोत. तर यामध्ये जो मेन टॉपिक आहे इंग्लिश विषयाचा, जो सर्व सरळसेवा भरतीमध्ये तुम्हाला विचारला जातो की 25 क्वेश्चन्सचा तुमचा एक ॲव्हरेज तुम्हाला त्या तिथे तुम्हाला बघायला मिळतात. तर हे 50 मार्क्सचा जो विषय आहे, तर इथे ही जी तुम्हाला इंग्लिश विषयाची जी भीती असते ती आपण कशी दूर करायची याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काही मोजकेच टॉपिक आहेत की जे तुम्हाला करायचे आहेत आणि तुम्हाला एक फिक्स मार्क्स मिळवायचे आहेत. ठीक आहे, तर बघूया की कोणते टॉपिक्स आहेत हे. तर त्यापूर्वी सर्व सर्व सरळ सेवा ज्या भरती आहेत आपल्या, तसेच महानगरपालिका भरती आहेत, याबद्दलचे जे ॲडव्हर्टाइजमेंट असणार आहेत आणि त्याबद्दलचे तुम्हाला जेवढे पण व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते रेकॉर्डेड स्वरूपामध्ये मिळणार आहेत आणि प्लसेस तुम्हाला जे PDF नोटसुद्धा अवेलेबल होऊन जाणार आहे. प्लस तुम्हाला जे टेस्ट असणार आहेत ते तुम्हाला डेली प्रॅक्टिस करायला इथे मिळून जाणार आहेत. तर त्या सर्व बॅचेस या रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तसेच लाईव्हमध्ये तुम्हाला सुद्धा मिळणार आहेत. तर तुम्हाला जर बॅचेस जॉईन करायचे असेल तर तुम्ही 9226018181 या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच 8530121002 या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपलं ॲप डाउनलोड करून तुम्ही सबस्क्रिप्शन मिळवू शकता. तर आपण बघूया आता की इंग्लिशमध्ये जे आहे की कोणते टॉपिक्स करायचे आहेत आणि कशाबद्दल जे आपल्याला की आउट ऑफ मार्क्स मिळवता येतील याबद्दल आपण इथे डिटेल बघूया. तर मोस्ट ऑफ काय होतं, हे सुद्धा 1 इयर व्हॅलिडिटीसाठीच्या तलाठीचे लेक्चर्स असणार आहेत, ते तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि त्याच्यासाठी तुम्हाला 999 ही फीज असणार आहे. येस, तर आपण बघूया की इंग्लिशचे कोणते टॉपिक्स करायचे आहेत की जे तुम्हाला आउट ऑफ मार्क्सपर्यंत घेऊन जाणार आहेत. तर तुम्हाला माहीत असेल की सिनॉनिम्स, अँटॉनिम्स म्हणजे जसे की आपण समानार्थी विरुद्धार्थी बोलतो, यावरती तुम्हाला ईच 2 ते 3 क्वेश्चन्स बघायला मिळणार आहेत. ठीक आहे, त्यानंतरचा जो टॉपिक असणार आहे जो वन वर्ड सबस्टिट्यूशन, तो तुम्हाला सगळीकडेच बघायला मिळतो. तर वन वर्ड सबस्टिट्यूशन, इडियम्स अँड फ्रेजेस, म्हणजे इडियम्स अँड फ्रेजेसमध्ये येतं की वाक्यप्रचार, वाक्याचा अर्थ काय आहे, जिथे काय वापरला जाईल, जे आपण मराठीमध्ये सुद्धा बघतो. तर इडियम्स अँड फ्रेजेस याच्यावरती तुम्हाला 2 to 3 questions बघायला मिळतील. वन वर्ड सबस्टिट्यूशन्सवरती तुम्हाला 2 to 3 questions बघायला मिळतील. त्यानंतरचा जो आहे की आर्टिकल्सवरती सर्व सरळ सेवामध्ये मोस्ट ऑफ किंवा तलाठीमध्ये सुद्धा तुम्हाला आर्टिकल्सवरती क्वेश्चन बघायला मिळते की आर्टिकल ए अँड the, ठीक आहे, त्याच्यामध्ये ए अँड the. आता मग हे क्वेश्चन्स कशा फॉर्मॅटमध्ये येतं की 3 क्वेश्चन तुम्हाला आर्टिकल्स ए अँड the मध्ये जर तुम्ही प्रिव्हियसली पेपर्स दिले असतील किंवा त्यांचा ॲनालिसिस जरी केला असेल तरी तुम्हाला काय की ते सबस्टिट्यूट करायला येतं तुम्हाला. त्यानंतर बटचं येतं, बट ऑल्सो येतं, मग हे बद्दल येतात. परंतु मेनली जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे की a and the, synonyms, antonyms, one word substitutions हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर जो मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे की पॅराजंबल. पॅराजंबलमध्ये आता काय आहे की पूर्ण तुम्हाला एक पॅरा दिला असतो, तो तुम्हाला शफल करून तिथे ॲड करायचा असतो. सेकंड त्याचा टाईप आहे की पॅराजंबलमध्येच तुम्हाला काय दिलं असतं की वर्ड पुट करायला दिलं असतं, म्हणजेच पॅराग्राफमध्ये वर्ड पुटचा सुद्धा तुम्हाला एक येतं. त्याच्यानंतर स्पॉटिंग एरर येतं. मग हे जे मेनली टॉपिक आहेत हे तुम्हाला करायचेच आहेत. त्यानंतर जो इंग्लिशचा टॉपिक असणार आहे नाऊन, प्रोनाऊन किंवा वर्ब्स, ॲडवर्ब्स, हे टॉपिक तुम्हाला करायचे आहेत. पण तुमचे फर्स्ट प्रायोरिटी टॉपिक हे असले पाहिजे की one word substitution, synonyms, antonyms. त्याच्यानंतर होमोनिम्स हे फार कमी लिमिटेडमध्ये आहे, तर होमोनिम्स करणं, त्याबद्दलचे जे सोर्सेस आहेत, कसा अभ्यास करायचा हे आपण डिटेल तर इथे बघणारच आहोत. पण हे काही मेन टॉपिक्स आहेत की ते तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर कोणतं टॉपिक असणार आहे पॅराजंबल, ठीक आहे. आता हे पॅराजंबलमध्ये तुम्हाला जसं की मी बोलले की एक पॅराग्राफ दिला जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 to 5 questions हे दिसणारच आहेत, ठीक आहे. जरी तुमचं TCS पॅटर्ननी एक्झाम होतीये, IBPS पॅटर्ननी एक्झाम होतीये, तरीसुद्धा तुम्हाला पॅराजंबल हे बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपण बोललेलो स्पॉटिंग एरर. मग आपल्याला एरर फाइंड आउट करायचा आहे किंवा सेंटेन्स कन्स्ट्रक्शन चुकलंय का, किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला वर्ड सबस्टिट्यूट करायचा आहे, वर्ड पुट करायचं की दुसरा कोणता वर्ड त्याच्या जागी यूज केला जाईल, असे 2-3 टाईप याचे तुम्हाला करायचे आहेत. हे आपण पुढे लेक्चर्समध्ये सुद्धा बघणार आहोत. त्यानंतरचा जो येतो तो क्वेश्चन टॅग.
आता क्वेश्चन टॅग पण खूप सिम्पल आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रॅमॅटिकली एकदा बघायचं आहे, do does, do does आणि डीड, म्हणजे डिडंट येतं आहे का, डज not येतं आहे का, ठीक आहे, do not कुठे वापरायचं आहे, त्यावेळेला एक टाईप येतो. <coughs> सेकंडली तुम्हाला येतं की ॲम is आरमध्ये तुम्ही कसे वर्ड्स वापरतायत, त्याद्वारे क्वेश्चन टॅग्स येतात. म्हणजे काही फिक्स टॉपिक ठरलेला आहे, जर तुम्ही क्वेश्चनचं ॲनालिसिस केलं तर तुम्हाला याच्यामध्ये पण सब कळतं की ओके यामध्ये या टाईपचे क्वेश्चन्स इथे विचारले जात आहेत. त्यानंतर direct indirect, change the voice, हे सर्व मेनली टॉपिक तुम्हाला एवढे करायचे आहेत. Synonyms, antonyms, one word substitution, idioms and phrases, articles a and the, parajumble, spotting error, question tag, change the voice, direct, indirect याबद्दल आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तसेच इंग्लिशचे बाकी टॉपिकसुद्धा आपल्याला करायचे आहेत, परंतु हे मेनली प्रायोरिटी टॉपिक आहेत की तुम्हाला येणाऱ्या सर्व सरळसेवा एक्झाम्समध्ये तसेच येणाऱ्या तलाठी, महानगरपालिका या एक्झाम्समध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला या टॉपिक्समध्ये तुमचे फिक्स मार्क्स तुम्हाला मिळवायचे आहेत, इथले मार्क्स तुम्हाला गमवायचे नाही आहेत. आणि याबद्दल तुम्हाला अभ्यास करायचा आहे किंवा काही क्वेरी असेल तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीशी संपर्क साधू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you, धन्यवाद.